नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे makar sankranti. यंदा makar sankrant 14 जानेवारी 2025 रोजी साजरी होणार आहे. या सणाला पारंपरिक पोशाख, विशेषतः साडी आणि बांगड्या घालण्याची प्रथा असते. पण यंदा कोणत्या रंगाची साडी नेसणं टाळावं हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग या व्हिडिओमधूनच ही संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून घेऊया आणि यंदा मकर संक्रांतीला साडी आणि बांगड्यांचे शुभ अशुभ रंग कोणते आहेत हे सुद्धा जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक पंचांगानुसार makar sankranti 2025 ही यंदा 14 जानेवारी मंगळवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यंदा या दिवशी सूर्यदेव सकाळी 9:03 मकर राशीत प्रवेश करणार आहे. वैदिक पंचांगानुसार देखील मकर संक्रांतीचा हा सण 14 जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगास्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 आहे. या शुभ मुहूर्तावर गंगास्नान करून दानधर्म करावा, त्याचं चांगलं फळ मिळतं असं सांगितलं जातं. शिवाय यंदा मकर संक्रांतीचा शुभ कालावधी हा 8 तास 42 मिनिटं आहे, तर पवित्र कालावधी 1 तास 45 मिनिटाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही काळात गंगास्नान आणि दान करावं. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी असं सांगितलं जातं. शिवाय मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत असं म्हणतात. संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणं किंवा पुढे जाणं असा त्याचा अर्थ होतो. आता मकर संक्रांतीचं महत्त्व सर्वात आधी जाणून घेऊया. हिंदू धर्मानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते, कारण या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. मकर राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर दिवस मोठा आणि रात्र छोटी होते. त्याचबरोबर makar sankrant झाल्यानंतर हळूहळू थंडीचा ओघ सुद्धा कमी होऊ लागतो. makar sankrant म्हणजे नवीन पिकाच्या आगमनाचा काळ. शिवाय या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो असं सांगितलं जातं. संक्रांतीला काळ्या रंगाचं महत्त्व का आहे याचं महत्त्व आता बघूया. नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे makar sankrant. या दिवशी महिला काळ्या रंगाची साडी परिधान करतात. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक घरात जाऊन तिळगुळ वाटलं जातं, तर अनेक घरांमध्ये हळदी कुंकू ठेवलं जातं. makar sankranti सणानिमित्त बाजारात अनेक वेगवेगळ्या रंगाच्या आणि डिझाईनच्या पतंगी विकण्यासाठी सुद्धा आलेल्या असतात. संक्रांतीच्या दिवशी प्रामुख्यानं काळे कपडे परिधान केले जातात. मात्र हा रंग अनेक लोक अशुभ मानतात, पण संक्रांतीच्या दिवशी मात्र काळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे, कारण शास्त्रानुसार हा रंग शुभ मानला जातो. याच दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि थंडीच्या दिवसात उबदारपणा देणारा हा काळा रंग परिधान केला जातो. म्हणूनच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस नेसणं परंपरेनुसार शुभ मानलं गेलं.
मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक ठिकाणी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. काळा रंग अशुभ मानला जात असला तरी मंगळसूत्रामध्ये वापरले जाणारे मणी हे काळेच असतात. म्हणून संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. काळोख्या रात्री या दिवशी काळ्या रंगाची वस्त्र घालून निरोप दिला जातो. याशिवाय काळे कपडे उष्णता शोषून घेतात. शरीर उबदार राहावं म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. आता प्रत्येक वर्षी देवीनं परिधान केलेल्या रंगाची साडी नेसणं अशुभ मानलं जातं. 2025मध्ये देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी घालणं टाळावं असं सांगितलं जात आहे. याशिवाय काळ्या रंगासह हिरवी, लाल, गुलाबी आणि केशरी रंगाची साडी नेसणं शुभ मानलं गेलं. यंदा संक्रांत ही पिवळे वस्त्र धारण करून आलेली आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. हातामध्ये गदा असून अलंकारासाठी मोती देखील धारण केलेले आहेत. पायस भक्षण करणारे असून कुमारी अवस्थेतील खाली बसलेली ही संक्रांत महोदरी या नावानं ओळखली गेलेली आहे. त्याचबरोबर पिवळा रंग धारण केला असल्यामुळे यंदा संक्रांतीसाठी स्त्रियांना पिवळ्या रंगाची वस्त्र धारण करता येणार नाहीत. शिवाय पिवळा रंग वर्ज्य करावा लागेल असं सांगितलं जात आहे. तरीसुद्धा हा प्रत्येकाच्या आवडीनिवडी आणि मान्यतेचा भाग असू शकतो. प्रत्येक भागातील परंपरा वेगळ्या असू शकतात. त्यातच पिवळा रंग आणि संक्रांत म्हटलं की हळदी कुंकवाचा महत्त्वाचा सण असतो. त्यामुळे आता हळदीचा पिवळा रंग असल्यावर हळद लावायची नाही का? पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचे दागिने, पिवळ्या रंगाची वस्त्र धारण करून मकर संक्रांतीचा सण साजरा करता येणार नाही का, असाही प्रश्न पडतोच. शेवटी श्रद्धा महत्त्वाची. शिवाय मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे कपडे घालावे असंही काही जण सांगतात. त्यामागचं कारण असं की पिवळा रंग हा आनंद आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग विशेष शुभ आहे. अशा परिस्थितीत मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे किंवा सोनेरी रंगाचे कपडे परिधान केल्यानं घरात आणि व्यक्तीमध्ये सकारात्मकता येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते असं सांगितलं जातं. शेवटी व्यक्तीची श्रद्धा आणि आवड महत्त्वाची. आता ज्या व्यक्ती किंवा महिला या प्रथा पाळत असतील त्यांनी त्याऐवजी हिरवा रंग, काळा रंग असे रंग परिधान करून आपण आपला संक्रांतीचा सण साजरा करू शकता. आता विशेष म्हणजे महत्त्वाच्या बांगड्या. मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लाखेच्या बांगड्या घालणं शुभ मानलं जातं, त्यामुळे खास लाखेच्या बांगड्या परिधान कराव्यात. शिवाय एका हातात एक बांगडी अधिक घालणंही विशेष मानलं गेलंय. मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल बांगड्या घालणं आवश्यक आणि महत्त्वाचं मानलं गेलंय, कारण हिरवा रंग आणि लाल रंग हा सुहासिनीचा रंग मानला जातो. शिवाय लाल रंग सौभाग्याचं प्रतीक आहे, म्हणून मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो, पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. देवीनं परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. आता आधी सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्ती किंवा महिला प्रथा परंपरांचं पालन करतात त्यांनी पिवळ्या रंगाव्यतिरिक्त काळा रंग शिवाय हिरवा, लाल, गुलाबी, केशरी या रंगाची वस्त्र परिधान करू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकतात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात अधिक बांगडी घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्या महत्त्वाच्या मानल्या गेल्या, त्यामुळे तुम्ही यंदा लाखेच्या बांगड्या नक्कीच घालू शकता. तर मंडळी, यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी किंवा बांगड्या चुकूनही घालू नये किंवा कोणत्या रंगाची साडी घालावी आणि बांगड्या घालाव्यात, त्यामागचं कारण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलंय. तुम्हाला सुद्धा makar sankranti आणि साड्यांचे रंग किंवा बांगड्यांचे रंग याविषयी काही वेगळी माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार तुम्ही मकर संक्रांतीचा सण कोणत्या पद्धतीने साजरा करता? कमेंट करून शेअर नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.